महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. विद्यामंदिरची महेक मुलाणी बॉक्सिंग स्पर्धेत राज्यात द्वितीय. सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला संचलित सांगोला विद्यामंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेज सांगोला इयत्ता 12वीमधील विद्यार्थिनी कुमारी महेक इरफान मुलानी हिनं क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा कार्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने अकोला या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय शालेय बॉक्सिंग स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकविला व दरवर्षीप्रमाणे बॉक्सिंग स्पर्धेत वर्चस्व प्रस्थापित केलंय. या यशस्वी खेळाडूंचा संस्था अध्यक्ष प्राध्यापक प्रबुद्धचंद्र झपके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था सचिव मल्लिकार्जुन घोंगडे, खजिनदार शंकरराव सावंत, प्राचार्य अमोल गायकवाड, उपमुख्याध्यापिका शहिदा सय्यद, उपप्राचार्य प्रकाश म्हमाने, क्रीडा शिक्षक उपस्थित होते. या यशस्वी खेळाडूंना सांगोला विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक सचिन चव्हाण यांचे मार्गदर्शन मिळाले. याशिवाय ज्युनियर कॉलेज क्रीडा विभाग प्रमुख प्राध्यापक डी. के. पाटील, क्रीडा शिक्षक नरेंद्र होनराव, सुभाष निंबाळकर, प्राध्यापक संतोष लवटे, स्नेहल देशमुख यांचे मार्गदर्शन मिळाले. या यशस्वी खेळाडू विद्यार्थ्यांचे संस्था सहसचिव प्रशुद्धचंद्र झपके, संस्था कार्यकारिणी सदस्य विश्वेश झपके, सर्व संस्था सदस्य, पर्यवेक्षक सुरेश मस्तूद, प्रदीप धुकटे, मच्छिंद्र इंगोले, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं व शुभेच्छा दिल्या.